बुवानी मांडलं, कारण परमेश्वर हा बघा जगामध्ये सर्व जीवामध्ये परमेश्वर नटलाय बघा. एक गजानन महाराजांचा एक थोडक्यात या ठिकाणी सांगतो बघा. शेगावातील त्या उष्ट्या पत्रावळीमध्ये जवळ बसलेल्या एक दिगंबर मूर्तीचा तरुण होता बघा. अंगावर त्यांच्या कपडे पण नाहीत, हातात माळ नाही, पण डोळ्यात मात्र संपूर्ण ब्रह्मांडाचं तेज होतं बघा. लोक त्यांना वेडे म्हणून समजत होते, पण कोणालाच माहीत नव्हतं की तर आपल्या या संसारी जीवनामध्ये भक्तीचे वेड लावण्यासाठी आलेले साक्षात परब्रह्म म्हणजे गजानन महाराज बघा. गजानन महाराजांनी कधी स्वतःचा मोठेपणा कधी मिरवला नाही बघा. त्यांनी कधी मोठमोठी प्रवचनं दिली नाही. आता तर आपले बघा महाराज, आता या कलियुगातले महाराज बघा केवढी मोठी मोठी प्रवचनं देणार, आपल्या सगळ्या लोकांसमोर प्रवचन देणार आणि घरात त्यांचा काय नसणार अशी. त्यावेळी पण महाराज त्यावेळी ज्यांचे अवतार सोपे बघा, स्वामी समर्थ म्हणा, गजानन महाराज म्हणा, दत्तात्रयांचे अवतार. या गजानन महाराजांनी स्वामी समर्थांना बघा आपले गुरु मानले बघा. सरस्वती ब्राह्मण त्यांना आपले गुरु मानले. कारण गजानन महाराजांनी संपूर्ण आपल्या या युगामध्ये एक चांगलं प्रवचन देत, म्हणजे गणगण गणात या मंत्राद्वारे चांगलं प्रवचन दिलं बघा. आणि त्यांनी फक्त शिकवले ते फक्त कर्म. आणि प्रत्येक माणसानं कर्म आणि धर्म जर चांगला चालवला तर या कलियुगामध्ये आपल्याला तरायला कुठे म्हणजे कलियुगामध्ये तरताना काहीच वावगं होणार नाही. मगाशी बुवानी पण सांगितलं बघा, परमेश्वर जर शोधायचा असेल तर परमेश्वर आपल्या आई वडिलामध्ये शोधा. आणि या कलियुगाच्या भवसागरात आई वडिलांची ज्यांनी सेवा केली 100% या कलियुगामध्ये त्यांचे आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असले तर आपण कलियुगामध्ये तरणार बघा. कारण आपले हे भजन रामकृष्ण हरी या उच्चारावरती बघा, या मंत्राच्या उच्चारावरती आपलं हे भजन चाललंय बघा. या कलियुगामध्ये मोर नाचताना रडतोय बघा, काय वेगळाच आहे बघा. मोर नाचताना रडतोय, हौस मरताना गातोय आणि जिवंत माणूस पाण्यामध्ये बुडतोय बघा. या कलियुगाची बघा ही बघा व्याख्या काय बघा सुंदर. म्हणजे मेलेला माणूस पाण्यावरती तरंगतो पण जिवंत माणूस पाण्यामध्ये बुडतो. म्हणून कलियुगामध्ये वावरताना ज्याचा जिभेवरती बघा, जिभेवरती म्हणजे काय, समोरच्या माणसावर एक चांगला शब्द गोड बोलणे हेच बघा. जिभेवरती तुम्ही तुमच्या नियंत्रण ठेवा बघा. कारण परमेश्वराचं रूप शोधताना आपण दगडामध्ये शोधतो बघा. आपल्याला दगडामध्ये देव दिसतो. प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण दगडाच्या समोर आपण पाया पडतोय. गाय समोर दिसल्यानंतर तिच्यामध्ये आपल्याला माता दिसते, कावळ्यात तर आपल्याला पूर्वज दिसतात बघा. पण माणसातला माणूस आपल्याला कोणाला दिसत नाही. परमेश्वर शोधायचं असेल तर माणसामध्ये शोधा हो. कारण ज्या ज्या वेळी आपल्याला आपल्या प्रसंगामध्ये धावून येतो तो परमेश्वरानं सोडलेला त्याच्यातला एक अंश म्हणजे तोच माणूस बघा, आणि तोच आपला परमेश्वर. ज्यांनी बघा, ज्यांनी प्रत्येक वेळी आपल्या वेळोप्रसंगी ज्यांनी आपल्याला मदत केली त्याला जो विसरला तर आयुष्यभराची तिजोरी विसरला बघा. कारण आपण येताना काय आणला नाही, आपण जाताना काय नेणार नाही. त्या परमेश्वरानं बघा आपल्याला पाठवतानाचा टायमिंग आपल्या बरोबर ठेवला आणि आपल्याला न्यायचा टायमिंग त्याने आपल्या बरोबर ठेवला. आपण क्षणात बोलता बोलता शर्टाचं बटन पण लावून वेळ मिळायचो नाही, आपण कधी जातो आपण समजूचा पण नाही. म्हणून आपण हे बघा, या कलियुगात तरताना आपण चांगला सांगत जायचं, असं काही नाही. प्रत्येक माणूस स्वार्थी आहे. आपण पण इकडे बसलो ते स्वार्थ साधूनच इकडे या ठिकाणी बुवा बसलोय, बरोबर ना? परमार्थ पण स्वार्थ साधताना परमार्थ महत्वाचा आहे. बघा, तुम्ही आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलात या नारदाच्या खुर्चीवरती, तुमच्यामुळे आणि आमच्या गुरुच्या आशीर्वादामुळे आणि आई वडिलांच्या आशीर्वादामुळे आम्हाला हे स्थान मिळाले बघा. आणि त्या स्थानाचं महत्व मगाशी बुवा बोलले, साप दिसला तर काठी घेऊन मारणार, पण तोच साप जर आपल्याला मंदिरामध्ये शंकराच्या गळ्यामध्ये म्हणजे दिसला तर आपण त्याच्या पाया पडणार बघा. खरं आहे ते. म्हणजे एवढी आपण पावित्र्यता राखतो का स्थान ज्याचं बघा, स्थानाची किंमत ज्याला समजली तो पुढे गेला बघा. 100% बुवाने सुंदर सांगितलंय. रूपकाच्या अभंगातून आपण आता ध्यानाचा अभंग या ठिकाणी सादर करणार, कारण जरासा आमच्याचमुळे, दोन्ही बुवांमुळे, आमच्यामुळे जरा या डबल बारीचा टायमिंग जरा चुकला, पण तरी सुद्धा भजन रसिक थोडे असले, कारण भजन बघा, भजनाचे दर्दी असताना हजार लोकांची गर्दी काय कामाची नाही. कारण दर्दी असणार हे जरी 10 लोक समोर जर बसले आणि शांतपणे जर ऐकत असतील तर 100% भजनाला रंग देते. पण उगाच ते शलावरे पेटावरे बारी उगाच इकडनं तिकडनं कोपऱ्यावरून बसायचं आणि शलाव पेटाव, त्या बारीचा काहीच रीत नसता बघा. फक्त शलाव पेटाव, बुवा बुवा समोरचं बुवा समोरचं बुवा बोलतले, काहीतरी इकडची तिकडची उणी धाणी काढायची, घरापर्यंत जायचा, बारी करायची, ती काय गरज नाही हो. परमेश्वराच्या माध्यमातून बारी आपण करू शकतो ना, नामस्मरणातनं करू शकतो. गजानन महाराजांच्या आशीर्वाद आहे, 100% बारी सुंदर होणार. गेल्या वर्षी बुवा आम्ही या ठिकाणी सिंगल बारी सादर केली होती, कुठेतरी त्या गजानन महाराजांच्या चरणी लीन झाली आणि त्याच्यामुळे आमची कुठेतरी बारी लीन झाली. त्याच्यासोबत तुमका आम्ही आज या ठिकाणी आमंत्रित केलं, बरोबर ना? मग आपण काहीतरी इकडे परमेश्वराचं साधन म्हणून या बसलेल्या भजन रसिकाच्या समोर आपण काहीतरी एक व्याख्या म्हणून देऊन जाऊया. चांगलं असेल ते त्यांच्या समोर, वाईट काय चुकलं असेल ते आमच्या समोर. कारण आपण माणूस श्रेष्ठ नाही हो, प्रत्येक माणूस जाग्यावर श्रेष्ठ हा, पण प्रत्येक परमेश्वरापर्यंत जाताना प्रत्येक माणसाजवळ काही एवढा परमेश्वरांना सोडून नाही. आम्ही कुठेतरी कमी असताना बुवा वरचढ असणार, बुवा कुठेतरी कमी असणार, आम्ही वरचढ असणार, बुवांचे वाचपी कुठेतरी वरचढ असणार, आमचे कुठेतरी वाचपी कमी असणार, असं काय नाही. प्रत्येक जण श्रेष्ठ आहे, म्हणून कोणाची किंमत करायची नाही. आणि परमेश्वरान आपणा किंमत करूच्यासाठी सोडूकच नाही. प्रत्येक जण आपला माणूस ह्यो देव म्हणून चालून आपणाक चालायचा म्हणून म्हणतो बघा. या ठिकाणी ध्यानाचा अभंग सादर करतो. ज्या पंढरीच्या पांडुरंग युगे 28 विटेवरती उभा पांडुरंग आहे बघा, या पुंडलिकामुळे, त्याच्या भक्तीमुळे हा पुंडलिक युगे 28 विटेवरती उभा आहे. मगाशी बुवाने सांगितलं कुक्कुट स्वामींचा आश्रमात जाऊन, म्हणजे त्यांनी सांगितलं, परत आपण तेच सांगूया नको. एक कलियुगातील परमेश्वराचं रूप या आपण ध्यानाच्या अभंगातून सादर करूया. हॅलो हॅलो सा ग ग पग प नी व नी नी सा आ आ सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. हा
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
विठेवरी. हा सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
कर कटेवरी ठेवूनिया, कर कटेवरी, कर कर कटेवरी ठेवूनिया.
तुझी गळा कासे पितांबर, तुझी गळा कासे पितांबर,
पितांबर,
गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे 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 निरंतर हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
विठ्ठल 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 विठ्ठल. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
दे ना दे दे ना. आ आ आ सप्तसुरान केली प्रार्थना, सप्तसुरान केली प्रार्थना, गणराया तुम्ही या विनर्तना, गणराया तुम्ही या विनर्तना. रंगमंचकी या विश्वाच्या, रंगमंचकी या विश्वाच्या, नाद घुमू दे घुमू देता, घुमू दे घुमू देताना. थरारली दाही दिशा चकित होशा निशा, थरारती दाही दिशा चकित होशा निशा, रंगात घुमू दे मृदुंग.
तालावर
नाचे गणेश
मदती पैगणे, हृदयाच्या तालावर
नाचे गणेश.
नाचती पैगणे.
आहा.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कर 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 कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
विठ्ठल.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहीन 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 श्रीमुख आवडीने, पाहीन श्रीमुख आवडीने.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
विठ्ठल.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
वारी उभे विटेवरी.
उभे विटेवरी.
देना. हॅलो, या ठिकाणी.